CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आज buldana जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली असून पुढील 3 दिवस अवकाळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तविला आहे. एकीकडे vidarbh मराठवाड्यातील बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतला. सध्या पिकं कापणीचा हंगाम सुरू असताना अवकाळी पाऊस झाला तर शेतकऱ्यांचे आणखी
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.